आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेत आता विविध राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलेला आहे. जनसुराज्यची पहिली विकेट पडलेली आहे. जनसुराज्यच्या बलाढ्य उमेदवारानं माघार घेण्याचा निर्णय घेतला आहे. तर दुसरीकडं राष्ट्रवादीमध्ये सुद्धा आता राष्ट्रवादी आणि शिवसेनेतला वाद विकोपाला जाण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. प्रभाग क्रमांक 12 आणि प्रभाग क्रमांक 15मध्ये, प्रभाग क्रमांक 12मध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोघांनाही आपापल्या नेत्यांनी AB form दिले. त्यामुळे मैत्रीपूर्ण लढत होणार का याची चर्चा होती, पण आता ती मैत्रीपूर्ण लढत होण्याची चिन्ह मावळलेली आहेत की आता नेमकं काय होणार या संदर्भात आता प्रचंड उत्सुकता निर्माण झालेली आहे. कारण इथं माजी महापौर हसीना फरास आणि शिवसेने ही राष्ट्रवादीच्या वतीनं आणि शिवसेनेच्या वतीनं संगीता रमेश पवार यांना AB form देण्यात आला होता. पण एकाच प्रभागात दोन्ही राष्ट्रवादी आणि शिवसेना एकमेकांच्या अमोरासमोर आल्यानंतर आज दिवसभर नेत्यामध्ये चर्चा झाली आणि या चर्चेतून अखेर शिवसेनेच्या उमेदवारांनी माघार घ्यावा असा निर्णय झाला. त्यामुळं दुसरीकडं हसीना फरास यांनीसुद्धा माघार घ्यावी अशी विनंती करण्यात आली आणि आदिल फरास, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष आदिल फरास यांनी मन मोठं करत अखेर हसीना फरास यांच्या उमेदवारी अर्ज मागं घेण्याचा निर्णय घेतला आणि तिथं कार्यकर्ते असलेल्या वैष्णवी जाधव यांना संधी देण्याचा निर्णय झालेला आहे. त्यामुळं आता प्रभाग क्रमांक 12मध्ये राष्ट्रवादीच्या वतीनं वैष्णवी जाधव या मैदानात असतील, तर शिवसेनेच्या वतीनं ज्यांना AB form दिला आहे त्या संगीता रमेश पवार यांना माघार घ्यावी असा आदेश पक्षाच्या वतीनं देण्यात आला आहे. त्यांनी माघार न घेतल्यास कारवाई करण्याचा निर्णयही घेतल्याचे समजते. त्यामुळे आता उद्या नेमकं काय होणार, रमेश पवार मागं घेणार का, हसीना फरास यांनी तर माघार घेण्याचा निर्णय घेतला आहे, कार्यकर्त्याला संधी हा राष्ट्रवादीनं पॅटर्न इथं राबवला आहे. वैष्णवी जाधव यांना इथं आता संधी मिळणार आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यात प्रभाग क्रमांक 12मध्ये काय होणार हा उत्सुकता आहे. दुसरीकडे प्रभाग क्रमांक 15मध्ये जस्मीन आजम जमादार आणि रहीम संधी यांच्या उमेदवारी संदर्भातही वाद सुरू झालेला आहे. भाजप आणि राष्ट्रवादी या दोघांनी इथं आग्रह धरला आहे. त्यामुळं इथं पुरस्कृत उमेदवारासंदर्भात काय निर्णय होणार का याची उत्सुकता आहे. या संदर्भातला निर्णय उद्या सकाळीच होणार आहे. सध्या तरी प्रभाग क्रमांक 12मध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यात समझोता होणार की वाद होणार याचा निर्णय आता उद्याच होणार आहे. आपल्याला या संदर्भात अधिक माहिती हवी असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.